नमस्कार. बघा, राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2018ला जोड्या लावांच्या स्वरूपात एक प्रश्न आला होता. प्रश्न काय होता तर वैदिक व उत्तर वैदिक कालखंडातील विविध अधिकारी व पदे. तर आपण प्रश्न बघून घेऊ आणि मग बाकीचं पाठ करूया. बघा, तक्षण म्हणजे काय? सुतार. भागदूत म्हणजे काय? कर वसूल करणारा अधिकारी. राजाचा खाजगी कारभार बघणारा म्हणजे क्षत्तरी. आणि पुरुष आणि स्त्रिया भाग घेत असे कायदेमंडळ तर त्याला म्हणत विधाता. ठीक आहे, ह्या चारही गोष्टी लक्षात ठेवा. तक्षण म्हणजे सुतार, भागदूत म्हणजे कर वसूल करणारा, क्षत्तरी म्हणजे राजाचा खाजगी कारभारी आणि विधाता म्हणजे पुरुष आणि स्त्रिया भाग घेत असे कायदेमंडळ. ठीक आहे, तर आता याच्यात आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी नीट बघून घ्यायच्या आहेत, नीट लक्ष द्या. बघा, तक्षण म्हणजे सुतार. तर लक्षात कसं ठेवणार? तुम्हाला सुतार पक्षी माहिती आहे का? म्हणजे मी शाळेत असताना मी जिथे बसायची ना तिकडे खिडकी होती आणि तिकडे एक मोठं झाड होतं आणि तिथे ना एक सुतार पक्षी असा उलटा लटकून आहे ना नेहमी चोचीने आहे ना त्या झाडाला असं टक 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 करायचा. तर त्याची चोच खूप तीक्ष्ण होती. म्हणजे मी तेव्हा लहानपणी जो सुतार पक्षी बघितलेला त्याच्यावरून लक्षात ठेवा, त्याची चोच खरंच खूप तीक्ष्ण असते आणि तो चोचीने झाडाच्या खोडाला टक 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 असं करत असतो. त्याने तो दिवसभर ते काम करायचं. तर तक्षण तीक्ष्ण चोचीचा, तक्षण म्हणजे काय? सुतार, सुतार. ठीक आहे. त्याच्यानंतर क्षत्तरी म्हणजे राजाचा खाजगी कारभारी, क्षत्तरी राजाचा खाजगी कारभारी. नंतर 12 रत्नी म्हणजे शतपथ ब्राह्मणात उल्लेख आहे, म्हणजे काय? हे वैदिक काळातील राजाचे प्रमुख दरबारी होते. कोण? रत्नी. पुरोहित म्हणजे धर्मगुरू, सोप्पा आहे, लक्षात राहील. नंतर महिषी म्हणजे प्रधान राणी, युवराज म्हणजे भावी राजा किंवा राजपुत्र. पुढे बघा, सुत्त ऑब्लिक सारथी म्हणजे काय? राजाच्या रथाचा वाहक. सेनानी सैन्याचा सेनापती. नंतर ग्रामणी गावाचा प्रमुख. शता किंवा प्रतिहारी म्हणजे काय? प्रवेशद्वारावर उभा राहणारा शिपाई. मग प्रतिहारीवरून दरबारी असं पण कोरिलेट करून लक्षात ठेवा. क्षता प्रतिहारी म्हणजे काय? दरबारी, प्रवेशद्वारावर उभा राहणारा शिपाई. नंतर संग्रहितृ, संग्रहितृ म्हणजे काय? खजिनदार. म्हणजे बघा, संग्रह काय करतो आपण? पैशाचा, पैसा साठवून ठेवतो. आणि खजिनदार म्हणजे काय? जो आपल्या पैशाचा सगळं काही बघतो. खजिना, खजिनदार, खजिना बघणारा खजिनदार, राहील लक्षात. नंतर भागदूक, तर याचा भागदूक म्हणजे काय? कर वसूल करणारा अधिकारी. त्याच्या पुढे बघा, अक्षबापा, अक्षबापा नीट लक्षात ठेवा, हिशोब ठेवणारा अधिकारी, अक्षबापा हिशोब ठेवणारा अधिकारी. नंतर गोवीकर्ता म्हणजे काय? आय व्यय अधिकारी, जंगल विभागाचा प्रमुख. जंगल विभागाचा प्रमुख गोवीकर्ता. नंतर पालागल म्हणजे काय? राजकीय संदेश पोहोचवणारा. आता पालागल कसं लक्षात ठेवणार? पालागल ऐवजी पागल, पागल लक्षात ठेवा, राजकीय संदेश पोहोचवणारा. आपण म्हणतो अरे म्हणजे पागल, एखाद्याला पागल म्हणणं खूप सोपं आहे, पण पागल पण तो पागल का झाला याचा कधी कोणी विचार करतं का? नाही करत. हां, आता हे अवांतर झालं, आपल्याला तिकडे घुसायचं नाही आहे, पण एक संदेश एवढाच द्यायचा, कधीच कोणाला पागल म्हणत जाऊ नका, ठीक आहे. तर पागल पागल याच्यावरून कसं आपण एखाद्याला पागल म्हणतो, पण पागल खूप बुद्धिमान असतात, खूप हुशार असतात, ते बरोबर इकडचा संदेश तिथे बरोबर देतात किंवा ते त्यांच्या कोड लँग्वेजमध्ये काहीतरी इतकं छान बोलून जातात की त्याच्यातून आपल्याला काहीतरी बोध मिळणार असतो, काहीतरी आपलं संकट पुढचं टळणार असतं आणि आपण त्याला म्हणतो पागलच आहे. तर म्हणून काय म्हणते मी, पागलला कधीच कोणाला पागल म्हणायचं नाही. हां, मग त्याच्यावरून ह्या ट्रिकवरून काय लक्षात ठेवणार, पागल पागल काय राजकीय संदेश पोहोचवणारा राहील लक्षात. नंतर सभा व समिती ही राजाच्या अविवेकी निर्णयावर नियंत्रण ठेवते. विधाता, बघा विधाता ही पुरुष आणि स्त्रिया भाग घेत असे कायदेमंडळ. उत्तर वैदिक काळात सभा न्यायालयाचे काम करत असे. तर अशा पद्धतीने आपलं वैदिक व उत्तर वैदिक कालखंडातील विविध अधिकारी आणि पदे हे लक्षात राहून जातात. धन्यवाद.